मूल चंद्रपूर राष्ट्रीय मार्गावरील गोंडसावरी नजीक अंधारी नदीचा पुलावर पाणी असल्याने महामार्ग बंद आहे. काल रात्रीपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे नदीला पाणी आलेलं आहे. जुन्या पुलावरून पाणी आहे, त्याकरिता राष्ट्रीय महामार्ग बंद झालेला आहे. पावसाचा जोर जास्त असल्यामुळे व नदीला पाणी भरपूर असल्याने पुलाला खड्डे पडले असल्याची दाट शक्यता आहे. एक ते दोन तासानंतर मार्ग मोकळा झाला तरी जड वाहतूक करू द्यायची की नाही याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात येईल. आपण बघू शकता या नदीला किती पाणी आहे. गोंडसावरीकडे जाणारा मार्गसुद्धा बंद झालेला आहे. घटनास्थळाहून लाईव्ह चालू आहे Khabar Maharashtrachi News.
पाणी
आपण मूल चंद्रपूर या राष्ट्रीय महामार्गावर आता आहोत. या ठिकाणी अ, गोंडसावरीजवळ जो अंधारी नदीचा जो पूल आहे आपण पाहू शकता, या पुलावरून पूर्णपणे अ, पाणी आहे आणि जुना पूल असल्यामुळे अ, होऊ शकते पुलाला मोठे मोठे खड्डे पडलेले असतील, त्याकरिता अ, पोलिसांनी सावधगिरी केलेली आहे. मूल अ, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांनी आपला पोलीस पोलीस बंदोबस्त तगडा लावलेला आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचारीसुद्धा दिसतात, बॅरिकेड लावलेले आहे, गाड्यांना थांबवून ठेवलेला आहे आणि दोन तीन तासामध्ये होऊ शकते इथलं पाणी कमी होईल. आपण पाहू शकता नदीला पाणी भरपूर आहे आणि पाणी आता उतरत चाललेलं आहे. दोन ते तीन तासामध्ये ट्रॅफिक क्लिअर होईल, परंतु ट्रॅफिक क्लिअर केल्यानंतरही सुद्धा पुलियाची कंडिशन कशी आहे त्या पद्धतीने महामार्ग मोकळा करण्यात येईल. Khabar Maharashtrachi News करता मनीष लक्ष्मण, मूल चंद्रपूर.